पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज खुशीवन अपार्टमेंटच्या बांधकाम दुर्घटना, दोषींवर कारवाई करा अन्यथा आमरण उपोषण. डॉ.महेशकुमार कांबळे. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे. मिरज येथील बांधकाम कामगार मृत्यू प्रकरणी बिल्डर काशिम मणेर यांचेसह ठेकेदार दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाई करा अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा महेश डॉक्टर कुमार कांबळे यांनी दिला आहे. मिरज येथील किल्ला भागात सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटच्या बांधकामाच्या ठिकाणी 26 ऑगस्ट 2025 रोजी मोठी दुर्घटना घडली. या ठिकाणी अचानक भिंत कोसळल्याने 8 ते 10 मजूर मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकले. यामध्ये एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून उर्वरित मजूर गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेनंतर 5 दिवस उलटूनही संबंधित ठेकेदार किंवा बांधकाम मालकाविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. या प्रकरणात पोलिसांवर राजकीय नेत्यांचा दबाव आहे का, हे देखील तपासले जाणे गरजेचे असल्याचे डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी सांगितले. त्यांनी असा इशारा दिला की जर पुढील 2 ते 4 दिवसात बिल्डर मालक काशिम मणेर यांच्यासह दोषींविरुद्ध गुन्हा दाखल झाला नाही तर ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत. Dharmveer News, Vikrant Londe.